आपण पाहत आहात MDTV Marathi news. आजच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असलेला दसरा महोत्सव आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. याच उत्साहाचा कळस हिंगोलीत पाहायला मिळाला. हिंगोलीतील ऐतिहासिक दसरा मैदानावर पार पडलेल्या रावण दहन सोहळ्याने या उत्सवाचा शानदार समारोप झाला. हिंगोलीचा ऐतिहासिक दसरा, रावणाचे भव्य दहन. अँकर. हिंगोलीच्या ऐतिहासिक दसरा मैदानावर दरवर्षीप्रमाणे यंदाही रावणाचा 51 फुटी भव्य पुतळा उभा करण्यात आला होता. या रावणाच्या दहनाचीही अलौकिक दृश्ये पाहण्यासाठी लाखो नागरिकांनी मैदानावर अलोट गर्दी केली होती. संपूर्ण मैदान आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाले होते. या नेत्रदीपक वातावरणात रात्री ठीक 11 वाजून 53 मिनिटांनी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते रावणाच्या या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. रावणाचा पुतळा धडाधडा जळू लागताच आकाशात फटाक्यांची जोरदार आतषबाजी सुरू झाली. आसमंत दणाणून सोडणाऱ्या या आतषबाजीने उपस्थितांच्या उत्साहात आणखी भर पडली. ऐतिहासिक सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये आमदार तानाजी मुटकुळे, महंत श्री कौशल्य दास महाराज, दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष समाधान घुटुकडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या भव्य सोहळ्यादरम्यान कायदा व सुव्यवस्था चोख राखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे आणि तहसीलदार श्रीकांत भुजबळ हे देखील संपूर्ण प्रशासकीय ताफ्यासह उपस्थित होते. तर वाईटाच्या अंताचा आणि सत्याच्या विजयाचा हा संदेश देणारा सोहळा पाहण्यासाठी हिंगोली शहर आणि परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. जय श्रीराम च्या जयघोषाने संपूर्ण मैदान दुमदुमून गेले. संपूर्ण दसरा महोत्सव समिती आणि पोलीस प्रशासनाने केलेल्या चोख बंदोबस्तामुळे हा ऐतिहासिक सोहळा यशस्वीरित्या पार पडला. ही होती हिंगोलीतील दसरा महोत्सवाच्या रावण दहन सोहळ्याची दृश्ये.